बँकेत ड्युटीवर जायला निघाले पण वाटेतच घातली काळानं झडप, अपघातात दोघे नवरा बायको. सांगोला नजीक दुचाकी आणि पिकअप वाहनाचा भीषण अपघात झाला असून यामध्ये पतीपत्नीचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास धनंजय तुकाराम क्षीरसागर, त्यांची पत्नी माधुरी क्षीरसागर आणि मुलगा राहणार सांगोला हे शिरभावी गावाकडे निघाले होते. धनंजय क्षीरसागर हे शिरबावीच्या महाराष्ट्र बँकेत कॅशियर पदावर कार्यरत आहेत. ते आपल्या ड्युटीवर निघाले होते, तर मुलाला शाळेतून घेऊन खाजगी कामासाठी पत्नी आणि मुलाला घेत शिरबावीकडे निघाले होते. मात्र सांगोल्याच्या काही अंतरावर गेले असता पाठीमागून आलेल्या पिकअप व्हॅननं जोराची धडक दिली असता पतीपत्नीचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झालाय. मुलगा दहावीत शिकत असल्याचं समजतंय. घटना घडल्यानंतर ग्रामस्थांनी लगेच मदतकार्य करत मुलाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये रवाना केले.